जर बोलवायचं असतं मग त्यांच्या बायकांना, कार्यकर्त्यांना का तुम्ही आंदोलनावर? अठरा केसेस आहे माझ्यावर, अठरा केसेस असल्यावर सुद्धा त्या बाईला तिकीट दिला. पंधरा दिवसापूर्वी आते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं.
ए
पक्षाला माहिती का ती बाई? ते मी आता शांत बसणार नाही, मला तिकीट पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? हे योग्य नाही.
ते कुठ कुठ- कुठल्या कुठल्या प्रभागात?
मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या अठरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी <clears throat> open मधून मी तिकीट मागितलं घेतलं होतं.
ए थांब ना जरा. हा.
एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये.
मागे
एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्या समोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये, ही पद्धत नाहीये.
अ थांब ना उतर. हा.
मी आता शांत बसणार नाही. मी माझा वीस क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक वीस.
कोणता प्रभाग आहे ताई? कु- कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
चला हा.
मॅडम तुम्ही काम करू नका का? तुम्ही चालतात का फिरवतात? फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करण्यासाठी हजार राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला मी किती वर्ष शांत बसणार? अठरा वर्ष झाले मला काम करून.
मोबाईल वगैरे आपला चार्जिंगला लावावं लागणार. राजे थोडा वेळ राहू द्या चार्जिंगला. आला तर फक्त रवींद्र चव्हाण साहेबांनी दखल घेतली माझी, पण या स्थानिक लोकांनी घेतली नाही. मी त्यांना भेटायला आली होती, त्यांच्या मध्यस्थीचा फोन आला होता. त्यांनी न्यूज बघितली वाटतं, त्यांनी माझी दखल घेतली. सकाळ ते पुढे.